नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. हिंदू धर्मातील सणवार, व्रत वैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांच्या पूजनाचा महत्त्वाचा महिना. या महिन्यात भगवान शंकरांची पूजा अर्चा केल्याने भगवान शंकर प्रसन्न तर होतातच, त्याचबरोबर त्यांची कृपादृष्टी आपल्यावर व आपल्या कुटुंबात सदैव राहते. भगवान शंकरांची पूजा करत असताना आणि त्यांना अभिषेक घालत असताना कळत नकळत अजाणतेपणी काही चुका होऊ नयेत यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. भगवान शंकरांची पूजा अर्चा करताना श्रावणात किंवा इतर वेळी आपण कधीही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर तुळस वाहू नये, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे, म्हणजे भगवान विष्णूंची पत्नी आहे. त्यामुळे शिवपिंडीवर कधीही तुळस वाहू नये. शिवपिंडीवर कधीही हळद कुंकू वाहू नये. शिवपिंडीवर अभिषेक घालत असताना कधीही शिळे तापवलेले किंवा तापवून ठेवलेले गरम असलेले दूध अभिषेकासाठी वापरू नये. तसेच पिशवीतले दूध वापरू नये. ताजे स्वच्छ दूधच अभिषेकासाठी वापरावे. तसेच आपण अभिषेक घालताना गरम पाण्याचाही वापर करू नये. शिवपिंडीवर बेलपत्र वाहत असताना तुटलेले, किडलेले, खराब असलेले बेलपत्र वाहू नये. तसेच बेलपत्राच्या देठाला जी गाठ असते ती काढूनच बेलपत्र पालथे शिवपिंडीवर वाहावे. त्याचबरोबर आपण श्रावण महिन्यात शिवामूठ वाहतो, त्यावेळी जे आपण धान्य वापरतो त्यामध्ये तांदूळ, जवस, मूग, सातू, तीळ हे कधीही किडलेले, खराब झालेले वाहू नये, तुटलेले असू नये. तसेच तांदूळ वाहताना ते पांढरे शुभ्रच असावेत, ते अख्खेच असावेत. अशा पद्धतीने तुम्ही शिवामूठ वाहताना हे धान्य चांगले वापरावे. आता आपण शिवपिंडीवर कोणत्या वस्तू वाहू शकतो ते पाहू. बेलपत्र हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. तर आपण एकदा वाहिलेले बेलपत्र हे परत काढून पाण्याने स्वच्छ धुवून परत वापरू शकतो, कारण शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की बेलपत्र शिळे होत नाही. बेलपत्र वाहत असताना देठ शिवलिंगाकडे करावे व पान आपल्याकडे करून बेलपत्र पालथे व्हावे. या पद्धतीने बेलपत्र व्हावे. बेलपत्राबरोबर भगवान शंकरांना आपण धोत्र्याचे फूल व धोत्र्याचे काटेरी फळ आपण शिवपिंडीवर वाहू शकतो. चंदन आणि भस्म हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे, ते आपण शिवपिंडीवर अर्पण करावे. शिवपिंडीवर आपण श्रावणात व इतर वेळी जल अर्पण करावे. दूध ही भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शिवपिंडीवर पाण्याने, दुधाने अभिषेक करावा. त्याचबरोबर आपण शिवपिंडीवर पंचामृताने अभिषेक करू शकतो. फक्त साखरेचाही किंवा मधाचाही अभिषेक करू शकतो. त्याचबरोबर आपण उसाच्या रसानेही शिवपिंडीवर अभिषेक करू शकतो. उसाच्या रसाने शिवपिंडीवर अभिषेक केल्यानंतर आपल्याला कर्जमुक्ती होते. या श्रावणात काही महत्त्वाच्या वस्तूही आपण शिवपूजनासाठी आवश्यक असणाऱ्या खरेदी करू शकतो. तुम्हाला जर आवश्यक असतील तरच या वस्तू तुम्ही खरेदी करा.
श्रावणामध्ये आवश्यक असणारे महत्त्वाचे म्हणजे शिवलिंग. आपण आपल्या घरामध्ये भगवान शंकरांची मूर्ती किंवा फोटो पूजू नये, तर लिंग स्वरूपातच भगवान शंकरांची पूजा करावी. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग पूजनासाठी हवे असल्यास आपण या श्रावणामध्ये खरेदी करू शकतो. घरी पूजनासाठी पारद शिवलिंग हे अतिशय शुभ असते असे मानले जाते. तर आपल्याला या श्रावणामध्ये पहिल्या सोमवारी आपण पारद शिवलिंगाची खरेदी करून त्याची पूजा करू शकतो. आपल्याला जर पारद शिवलिंग घेणे शक्य नसेल तर आपण पितळेचे किंवा दगडी शिवलिंग आणूनही त्याची पूजा करू शकतो. हे शिवलिंग 3 इंचापेक्षा मोठे असू नये. त्या शिवलिंगासोबत नाग नसावा किंवा नंदीही नसावा. त्यानंतर या श्रावणात तुम्ही शिवपिंडीवर जलाभिषेक करण्यासाठी तांब्याचा किंवा चांदीचा कलशही खरेदी करू शकता. तुम्हाला आवश्यक असेल तरच या वस्तूंची तुम्ही खरेदी करावी. त्याचबरोबर पूजेसाठी किंवा गळ्यात परिधान करण्यासाठी रुद्राक्ष तुम्ही या महिन्यात खरेदी करू शकता. पण रुद्राक्ष खरेदी करत असताना ज्यांना रुद्राक्षाबद्दल माहिती आहे अशा जाणकार व्यक्तीकडूनच माहिती घेऊन मगच रुद्राक्ष धारण करावा. त्याचबरोबर तुम्ही रुद्राक्षाची माळही श्रावणात खरेदी करू शकता. रुद्राक्षाच्या माळेवर तुम्ही भगवान शंकरांची कोणतीही सेवा व नामजप करू शकता. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची पूजा अर्चा करताना कोणत्याही चुका आपल्या हातून होऊ नयेत, यामुळे आपल्या वास्तूवर काही वाईट परिणाम होऊ नयेत, यासाठी काही महत्त्वाची माहिती तुम्हाला मी आज सांगितली आहे. या गोष्टी आपल्या वास्तुसौख्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. भगवान शंकरांच्या शिवलिंगावर तुम्ही पांढरी फुले, भस्म, बेलपत्र हे सर्व अर्पण करावे, कारण ह्या वस्तू शिवत्व आकर्षित करणाऱ्या वस्तू आहेत. भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत. ते आपल्या भक्तांवर लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे त्यांची मनोभावे पूजा करणे महत्त्वाचे आहे. आपल्या देवघरात जर शिवलिंग असेल तर त्याची रोज पूजा करणे आवश्यक आहे. आपल्याला रोज जर पूजा करणे शक्य नसेल तर प्रत्येक सोमवारी भगवान शंकरांची मनोभावे पूजा करावी. तसेच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा किंवा तुम्ही शिवअष्टोत्तर नामावलीचेही पठण करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.